माहूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आतापर्यंत अनेक मास रेड कारवाया करण्यात आल्या असून पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांना प्राप्त माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी शरद घोरके यांनी आपल्या पथकासह आज शनिवारी सकाळी साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान केलेल्या दोन मास रेड कारवाईत तालुक्यातील गुंडवळ तांडा येथे अवैधरित्या विक्रीसाठी साठवून ठेवण्यात आलेल्या देशी दारूच्या तीस बाटल्या जप्त केल्या, तर गुंडवळच्या शेतशिवारातून पाचशे लिटर मोहफुलाचे रसायन व साहित्य जप्त करत जागेवर नष्ट केले. या दोन्ही प्रकरणी माहूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत जिल्हाभर मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईमध्ये अवैध दारू, हातभट्टी, मटका जुगार आणि कोपटा यांसारख्या अवैध व्यवसायांवर लक्ष केंद्रित केले गेले आहे. अवैध व्यवसाय समूळ नष्ट करणे, अवैध धंदे आणि गुन्हेगारी मोडून काढणे हा या कारवाईचा मुख्य उद्देश आहे. आतापर्यंत जिल्हाभरात अनेक मास रेड कारवाया करण्यात आल्या. अनेक जणांवर विविध गुन्हे दाखल करण्यात आले, तर लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार ठाणेदारांनी या कारवाया केल्या असून याच मोहिमेअंतर्गत माहूर पोलीस ठाणे हद्दीतही अनेक ठिकाणी मासरेड छापा कारवाई करण्यात आली असून हजारोंचा मुद्देमाल जप्त करत अनेकांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याच मोहिमेअंतर्गत सपोनी शरद घोरके यांनी पोहे कॉ गजानन चौधरी, पोना प्रकाश गेडाम, पोकॉ पवन राऊत, म पोकॉ शिवनंदा जाधव, म होमगार्ड देशमुख या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकासह शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दोन ठिकाणी मास रेड छापा कारवाई केली. यामध्ये सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी गुंडवळ तांडा येथे मास रेड छापा टाकून अवैधरित्या विक्रीसाठी साठवून ठेवण्यात आलेल्या देशी दारूच्या तीस बाटल्या एक हजार दोनशे रुपये किमतीच्या जप्त केल्या. तर दुसरा छापा गुंडवळ येथील शेतशिवारात टाकला असता या ठिकाणी पोलिसांनी दारू बनवण्याचे पाचशे लिटर मोहफुलाचे रसायन व साहित्य किंमत पंचवीस हजार रुपये जप्त करून ते जागेवर नष्ट केले. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत जिल्हाभरात मोठ्या प्रमाणावर एकाच वेळी अनेक ठिकाणी छापे टाकून गुन्हेगारी नेटवर्क किंवा बेकायदेशीर कामांना मोठा धक्का देण्याच्या मुख्य उद्देशाने ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत मास रेड कारवाई करण्यात येत असून माहूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील व अवैध दारू निर्मिती, अवैध दारू विक्री व इतर गंभीर गुन्हे रोखणे या उद्देशाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांनी अवैध व्यवसायांवर कारवाईचा बडगा उचलला असून त्याचा घणाघाती प्रहार आज त्यांनी गुंडवळ तांडा व गुंडवळ शेत शिवार या दोन ठिकाणी मास रेड करत अवैध व्यावसायिकांना यातून सावधानतेचा कडक इशारा दिला आहे.